हे बघा, ही येरळा नदी, ह्याच्या पुलावरच तिकडे आपण तिकडनं जातोय. तर आता बघा इकडे इथे आपण थांबलेलो जगदंब मिसळला. मस्त आहे इथे चव, चहाची चव मस्त. कात्रज बोगदा क्रॉस करून पुढे आलो आपण आणि एकदम इकडे सकाळचे 8:30 वाजलेत आणि आता आपण परत प्रवासाला सुरुवात करतोय. आज आपण निघालो आहे परत पुण्याला. तर एक आठवडा झाला होतो, थोडं वर्क फ्रॉम होम, थोडं लीव घेऊन एक आठवडा झाला आपला. आंबे वगैरे खाऊन मस्त झाले, थोडे घेतले पण पॅक करून आणि थोडे तिथे मित्रांना पण द्यायला थोडे घेतलेत. तर 8:30 वाजले, आता थोडं नाश्ता वगैरे करायचा. बॅग वगैरे रात्रीच भरून ठेवलेत, फक्त गाडीमध्ये ठेवायच्या. आणि आता आपण आजचा प्रवास सुरू करणार आहे. सकाळ सकाळी बघा पूर्ण पाऊस पडतो आहे, पावसाचं वातावरण आहे. तर आज माहीत नाही आपल्याला पुढे किती पाऊस भेटेल, कारण मला वाटते बराच पाऊस सगळीकडेच पडतो आहे. पुण्याला वगैरे पण भरपूर पाऊस पडला आहे. तर आता निघणार आहे आपण एक थोड्या वेळात, एक अर्ध्या पाऊण तासात. तर 9:15 9:30पर्यंत आपण आवरून निघणार आहे. तर म्हटलं आज जाऊया परत, कारण एक दोन दिवस भरपूर पाऊस होता, त्यामुळे मग थोडंसं एक्सटेंड पण केलं एक दोन दिवस. तर आता म्हटलं आज निघूया. हे बघा पूर्ण सकाळ सकाळी 4-5 दिवस झालं उघडलंच नाही आहे. हे पूर्ण आभाळ असं येते आणि ऊन तर अजिबात पडत नाही. सगळीकडे असं पाणी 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 पाऊस पडतोय. आणि इकडे बागेचे शेंडे वगैरे मारायचे राहिले, तसेच दातांचं काम राहिले आहे. आता ते कधी होतील काय माहीत, कारण 30पर्यंत तर पावसाचा अंदाज सांगितला आहे. तर मग आता किती दिवस अजून पाऊस पडतोय काय माहीत. असं सगळं पावसाचं वातावरण आहे सकाळ सकाळी इकडे. हे बघा पूर्ण पाऊसच पाऊस पडला आहे सगळा, थांबतच नाही आहे पाऊस पूर्ण एवढा. सगळं ढगाळ वातावरण आणि कंटिन्यू बारीक पाऊस चालूच आहे. इकडे आपली गाडी पुसून ठेवली, आतनंच पुसली, आता बाहेरनं काही पुसली नाही, कारण परत आणि खराब होणारच आहे. त्यामुळं इकडे आता आपले आंबे सगळे झाडाचे होते ते काढलेत, थोडे घेतले पण कच्चे आणि थोडे पिकायला घातलेत. बाकी मग सकाळचं असं वातावरण इकडे. हे बघा पूर्ण खाली चिखल सगळा झाला, जातच येत नाही आतमध्ये. आणि बागेचे शेंडे काढायचं काम चालू होतं, तर आता पाऊसमध्ये आल्यामुळे राहिले. आता हे असते ना, हे शेंडे आले लांब लांब, हे असे काढायचे असतात. तर आता हे सगळं राहिलं आहे, पाऊस कधी उघडेल तेव्हा परत करायला लागेल. आता इकडे थोडी आपली अशी घराजवळ भाजी लावली. इकडे वांग्याला फुलकळी आली, हे बघा वांगी लागलीत, म्हणजे फुलकळी आली, आता वांगी लागतील त्याला. इकडे आपण असंच भाजीला वगैरे करतोय.
इकडे आपली मिरची वगैरे आहे थोडी, इकडे हे शेंगा आहेत, त्या आळसुंद वगैरे आहे आणि इकडे हे रताळ आहे. हे रताळाचं आहे, ह्याच्या आधी खाली आतमध्ये रताळ असतील, एवढं हे रताळाचं आहे. तर आता पावसातच आपण आज प्रवास करणार आहे. तर बघूया किती किती आणि काय काय पाऊस पुढे भेटतोय, कसं भेटतोय आणि ट्रॅफिक पण असणार आहे पाऊस आहे म्हणल्यावर. तर आता थोडं तयार होतो आणि मग आपण कंटिन्यू करूया. नाश्त्यामध्ये आज आहे आपली इडली सकाळी सकाळी आणि चटणी. या नाश्ता करूया आणि मग आपण गाडीमध्ये आपलं सामान ठेवूया. हे बघा, एवढे बॉक्स मी भरून घेतलेत आंब्यांचे. त्यावेळी कसं तर बॉक्स दुसरे भेटले, आंब्यांचे काय भेटले नाहीत, मग असे भरून घेतलेत. 5 आहेत टोटल, थोडे आपल्याला खायला आणि थोडे आपल्याला तिथं द्यायला पण होईल. आणि हे बघा, इकडे असे मोठे मोठे आंबे आहेत, हे वेगळे काढून घेतलेत आपल्याला. हे बघा केवढे मोठे मोठे आंबे आहेत, तर हे आपल्याला खायला होऊन जातील. रस्सा हे 2 पिशव्या भरलेत आणि तेवढे बॉक्स एवढे घेऊन जायचं आपल्याला. अश्वत लागला खेळायला, ए पाय देऊ नको.
बस करा, बस करा.
बरोबर 9:30 वाजले, 5 मिनटं कमी आहेत. चला आता आपलं आवरले, निघूया आता प्रवासाला सुरुवात करूया. पाऊस वगैरे किती आहे आता जाताना सांगतो तुम्हाला. तर आवरले सगळं, ठेवलं बॅगेत, गाडीत बॅगा वगैरे. चला अश्वत, येत आहे काय?
चला म्हणा, येणार आहे की म्हणा.
येणार आहेस? चला, इकडे ठेवले सगळं सामान गाडीत आतमध्ये. गाडी काय भरलेली असते आपली जाताना. तर हवा काल चेक करून आणले मी आणि पेट्रोल पण भरलं आहे, त्यामुळे आता काही थांबायची आपल्याला गरज नाही. पण पटकन पटकन निघणार आहे. चला आज आपण निघतोय 9:30 वाजता. बघूया आता किती वेळ लागतोय आणि पाऊस कसा कसा आहे, किती वेळ लागतोय आपल्याला पोचायला. अश्वत पण बसायला लागलाय.
जावा बाबांच्याकडे किल्ली द्या.
चला या, ठेवा आपली किल्ली इथे, इथे ठेवा की आपल्या जागेवर.
मम्मा राहू दे.
गाडी चालू करूया. बाईक नाही करतो का? चालू करू?
हा, काच खाली करा. हो, बाय. <laughs> असं की
हो, तू परत ये आणि सुट्टीला. हां, सुट्टीला या. 9:30 वाजले बरोबर आणि आता आपण प्रवासाला सुरुवात केली. सगळ्यांना फोन करायला चालले चालले म्हणून सांगायला. आणि असा पाऊस सुरू आहे बारीक बारीक, तर आज पूर्ण दिवस पावसात जाणार आहे असं वाटतंय.
पाऊस काय
चला प्रवासाला सुरुवात केली आणि निघूया आता.
आपण आता 5वा मैलावरनं चाललो आहे आज, कारण मधला जो रूट आहे ना तिथे येरळ नदी खालनं जाते, ते एखाद्या व्हिडिओत मी दाखवलं आहे, पाणी असते भरपूर. तर पाऊस भरपूर सुरू आहे ना, त्यामुळं त्याच्या पुलावरनं पाणी चाललं आहे, तर त्यामुळे तो रस्ता बंद केला आहे. तर आपल्याला आता 5 मैलावरनं म्हणजे निमणीवरनं 5 मैल करून मग राईट घ्यायला लागेल. हा रस्ता नाही रे, तिकडचा रस्ता. तर त्यामुळे आपल्याला थोडंसं एक 5-10 मिनिट इकडनं लॉंग रन वाढला आहे, पण ठीक आहे, रस्ता इकडनं मोठा आहे आणि तुरची फाट्यालाच जातोय 5व्या मैलावरनं राईट घेतल्यावर. पण पोहोचूया आपण आता इकडनं पुढे. आता निमणी नागा निमणी 5 मैल करताय ना, पुढे आपल्याला 5व्या मैलावरनं राईट घ्यायचा आहे, जो परत जातोय येळावे फाट्यावरनं तुरची फाट्याला, आणि तिथनं परत मग आपला साताऱ्याचा रोड घ्यायचा. हे बघा, ही येरळ नदी, ह्याच्या पुलावरच तिकडे आपण तिकडनं जातोय. तर आता बघा इकडे किती पाणी आले. हे उंच पूल आहे एकदम, तरी पण ह्याला टेकायला पाणी आलं, एवढा पाऊस आहे, भरपूर पाणी आहे,
किती पाणी भैया?
भरपूर पाणी आहे ना.
भूपू पाणी.
चला आता इथनं आपण निमणी गाव आहे, इथं निमणीचा बस स्टॉप आलाय, इथनं आतमध्ये आहे ना निमणी गावात जाते. तर आपण आता इथनं सरळ 5व्या मैलाकडे चाललोय. आता आपण पोचलोय 5व्या मैलावरती. इथून लेफ्टला सांगलीला जाते, सरळ जा गेल तर आपण आष्ट्याला वगैरे जातोय. आणि इथून आपण राईट घेतलाय. आता राईट घेऊन इकडे आपण चाललोय आता तुरची फाट्याकडे. हे आपण पोचलो आता तुरची फाट्याला. कायम आपण इकडनं येतोय, तर राईटला आतमध्ये रोड आहे, तर या रोडनं आपण कायम येतोय आणि इकडे जातोय. आता आपण या साईडने आलोय आणि सरळ आपण आता तुरची फाट्यावरनं निघालोय पुढे. त्याच्यामध्ये पुलावरनं पाणी चाललेलं ना, त्यामुळं आपल्याला थोडंसं इकडनं फिरून यायला लागलं. आता इथून पुढे जाऊन आपण राईट घेणार आहे, जो आपला जातोय तो पुसेसावळीकडे जातोय तो रोड, कडेपूरवरनं. सुरू आहे आपला प्रवास. आत्ता वाजले 10 बरोबर, आपल्याला निघून अर्धा तास झाला आहे आणि पाऊस बऱ्यापैकी सगळीकडे सुरू आहे. आज पावसातला प्रवास आहे, मेमध्ये पावसाळ्यातला फील येतोय, एवढा पाऊस पडायला लागला.
10:30 वाजलेत आणि आत्ता आपण वांगी क्रॉस केलं. वांगीच्या गावामध्ये थोडंसं तिथं रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे थोडा रस्ता खराब आहे. जास्त नाही, 500 मीटरच आहे, पण काम चालू आहे तिथे. मग थोड्या दिवसात होईल ते पण असं वाटतंय. तेवढाच एक पॅच आहे जो खराब आहे आणि पाऊस अजून कंटिन्यू चालूच आहे इकडे. तर इथून एक कडेपूरला आपल्याला एक 10 मिनटं लागतील. 10 मिनटात आपण कडेपूरला पोहोचेल. मध्ये आधी थोडा आहे ना असा खराब पॅच येतोय, पण हा वांगीजवळच आहे. परत वांगीपासून पुढे मग नाही आहे एवढा खराब, बऱ्यापैकी पॅचवर झालं आहे आता. वांगीजवळच थोडंसं राहिलेलं आहे. तर इकडे असा मस्त परिसर आहे आणि पाऊस थोडा इकडे कमी आहे. आपल्या इकडे थोडा जास्त होता, इकडे थोडा कमी पाऊस आहे. बरोबर 11 वाजले आणि आत्ता आपण पुसे सावळी क्रॉस करतोय. 11 वाजून 5 मिनटं झाले. आपण त्रिमल्लीच्या इथे फाट्याला आलोय. एक मिनिट, इथे आपण मागच्या वेळी एकदा जाताना ब्रेक घेतला होता, तर तिथे आता थोडंसं खाऊया. अश्वथला भूक लागली, या थोडंसं काय मिळते का बघूया, खाऊया, थोडं पाय वगैरे मोकळं करूया. आणि सातारा अजून इथनं 38 किलोमीटर आहे, म्हणजे अजून एखादा तास आपल्याला लागेल साताऱ्यात जायला. इथे असं
बंद करा, बंद करा, बंद करा.
थोडं थांबूया, ब्रेक घेऊया आणि मग कंटिन्यू करूया.
माझं माझं बंद.
इथे आपण थांबलेलो जगदंब मिसळला. मस्त आहे इथे चव, चहाची चव मस्त मला आवडली. तर इथून आता झाला आपला ब्रेक, आता आपण निघूया. बऱ्यापैकी आपलं झालं काम, चला निघूया.
काय झालं?
तुझी वॉटर बॅग राहिली वाटतं अश्विनची, घेऊन येते मम्मा थांब.
तुमचं पर्स राहिलं.
12:45 वाजले, 12:42 आणि आत्ता आपण सातारा क्रॉस करतोय. मगाशी थोडं थांबून ब्रेक झाला होता, तिथनं आपण कंटिन्यू केलं. एक पाऊण तास लागला आपल्याला इथे यायला साताऱ्यापर्यंत. तर 12:45ला बरोबर आपण सातारा क्रॉस करतोय. तर इथनं आपल्याला आता सरळ हायवेच पकडला आहे, त्यामुळे इथनं आपण डायरेक्ट आता हायवेनी जाणार आहे. पाऊस तर अजून इकडे कमी आहे साताऱ्यामध्ये, आपल्या इकडे जास्त होता, म्हणजे तासगावच्या पलीकडेच जास्त होता. या साईडला सातारा साईडला मला एवढं वाटत नाही पाऊस, तर उघडलं इकडे तर, पण पुणे साईडला बहुतेक आहे पाऊस. तर बघूया आपण आता पुढे जाईल तसं कसा पाऊस भेटतोय, कुठे भेटतोय. कंटिन्यू केलं आपण NH 48वर आणि आता आपण सातारा क्रॉस केलं आणि निघालो आता पुढे. आपण भुईच्या थोडंसं पुढे आलं आणि इथं आल्यावर आता पाऊस थोडा थोडा बारीक चालू झाला आहे, म्हणजे इथून पुढे चालू आहे, म्हणजे मेन साताऱ्यात नाही आहे, पण तिथून थोडं पुढे आलं ना तर आता बघा आभाळ किती काळं काळं झालं इकडे पूर्ण. तर बहुतेक आता इथनं पुढे पाऊस चालू असेल. तर आता बारीक होता, आता थोडं उघडलं आहे आणि पण मला वाटतं इथून पुढे आता भरपूर पाऊस असणार आहे. आता वाजलेत 1 वाजून 5 मिनटं झालेत आणि आपण भुईजपासून थोडंसं पुढे आलो आता 5 मिनटं आणि सुरू आहे आपला प्रवास. मागच्या वेळी जाताना आपण इथे थांबलो होतो विठ्ठल कामतला, पण आता अश्वथ झोपला आहे अजून. तर मी म्हणतो अंतर जेवढं कमी करता येईल तेवढं करूया, कारण पुण्याच्या परत ट्रॅफिकमध्ये अडकायला नको संध्याकाळी, नाही का 4 नंतर. त्याच्या आधी आपण जेवढं अंतर कमी करता येईल तेवढं करूया. 1:40 झाले, अश्वथ उठले आता. आपण नसरापूरच्या थोडं पुढे आलो, बऱ्यापैकी अंतर कमी केलं आहे आपण आज. तर रस्ता इथे मध्ये पॅचेस थोडे खराब आहेत, त्यामुळे मध्ये मध्ये खराब झालेले पाहिजे. पावसाळ्यात आता पाऊस थोडा पडलाय ना, त्यामुळे परत आणि खराब झालेत. आता बघूया कधी रिपेअर करते ते. अजून तर पाऊस कमी आहे इकडे, म्हणजे नसरापूरपर्यंत आलोय आपण तरी पण एवढा पाऊस नाही आहे साताऱ्यापासून. इथून पुढे आता मला वाटतंय पुण्यात वगैरे असेल, किती पाऊस आहे काय माहीत आता. तर सुरू आहे आपला प्रवास आणि थोडंसं पुढे आलो आता आपण नसरापूरच्या. आपण खेड शिवापूरचा टोल नाका क्रॉस करून पुढे आलोय आणि इकडे थोडा पाऊस आहे. साताऱ्यापासनं नसरापूरपर्यंत पाऊस नव्हता, फक्त आभाळ होतं. पण आता इथनं थोडंसं बारीक बारीक पाऊस चालू झाला आहे. म्हणजे नसरापूरच्या इकडेच पाऊस आहे आणि तिथनं पलीकडे मग साताऱ्यापर्यंत नाही आहे एवढा पाऊस. आणि परत पलीकडे आपल्या गावाकडे तिकडे आहे परत. तर आत्ता वाजले बरोबर 2 आणि आपण आता नसरापूर क्रॉस केलं आहे आणि आपला नवीन कात्रज बोगदा तिकडे चाललो आहे. तर लवकर आलो आज आपण, कारण थांबलो नाही, अशा झोपलो होतो त्यामुळं. तर आता मी म्हणतो डायरेक्ट घरीच जाऊया, कारण ट्रॅफिकच्या टायमाच्या आधीच पोचलो आपण, तर त्याचा यूज करून घेऊया आणि क्रॉस करूया आपण सिटी आधी, नाहीतर आपल्याला भरपूर ट्रॅफिक भेटेल तिकडे. कात्रज बोगदा क्रॉस करून पुढे आलो आपण आणि एकदम इकडे जोरात पाऊस सुरू झाला आहे. पलीकडे अजिबातच नाही आहे, म्हणजे एकदम कमी आहे. आणि एकदम बोगद्यातनं बाहेर आलो, इकडे जोरात पाऊस सुरू आहे, जबरदस्त पाऊस सुरू आहे इकडे. रोडवर सगळं पाणी साठलंय, दिसत असेल तर. भरपूर पाऊस आहे इकडे सुरू. नवले ब्रिजवर आलोय आणि ते आता ट्रॅफिक लागलंय आपलं. आता बघूया किती वेळ लागतोय. बरोबर 2:20ला पोचले तरी आपण. ट्रॅफिक नसेल म्हणजे ऑफ आवर्समध्ये तरी पण आहे त्या ट्रॅफिक नवले ब्रिजवर. कोथरूडपर्यंत पोचलोय आपण. वाजले 2:35 आणि बराच पाऊस पडायला लागला इकडे. अजून एक 15-20 मिनिटात आपण पोहोचेल घरी. कोथरूडपर्यंत आलोय आपण. पाऊस आहे तसाच अजून भरपूर पडतोय.
3 वाजता मी परत पोचलो. परत काल भरपूर पाऊस चालू होता आणि आल्यावर परत साफसफाई पण करायची होती, त्यामुळं मग एंडिंग शूट नाही केली. तर आल्यावर मग कंटाळा पण आलेला, म्हणलं थोडं आरामच करूया. मग आल्यावर थोडं जेवण केलं आणि आराम केला होता. तर हा होता आपला आजचा प्रवास, म्हणजे कालचा होता तो. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ गावाकडनं पुण्याच्या प्रवासाचा. आता थोडा तयार व्हायचा, परत ऑफिसला जायचं आहे. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे. इथंपर्यंत बघितलंस तर Like आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटतो अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.